काम करण्याची पद्धत होती ती चालू ठेवा लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबातील नवी पिरी ही नक्की करेल आम्हाला विचारते हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या फिरीची जास्त नवी पिरी आधी खात्री हे साहेब तुम्ही जसं म्हणलं की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की का। का या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे असा विषयाचे आणि चर्चा हे त्याचा इथं आहे की चर्चा वाचतोय ते हातोयचं आहे शेवट सफल कसे खर्चाचे प्रमुख आहे तो त्यांचा अधिकारी आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे

هي سي ري رو نهي هي سر هي ستا تي راستي نه هي رو ديك نل سيني ويه کي ستا تي ڪري ان سر کا ور دا بي تو ري شا आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधीमंडळाची बैठक होत आहे पवार यांना मिळणार आहे शपथ देखील घेणार काय साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रमध्ये एकत्र लढले काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडंसं आहे काही सांगणार हे सगळ्या चालेल हे झालं शशिकांत फे असे आमचे काही ते याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोषळ होते तेव्हाच लिहिणी आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आदर झाला काळातला सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार तुम्हाला ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःवर जायला लागेल त्यामुळे

साहेब खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं दिसत त्या त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादी शिक या संदर्भात शपथी होते किंवा कुटुंब मनाची होते नरेश आदा काल आलते सुप्रत त्या नरेश आदा हे मला माहिती

सर हिंदी में भी पर हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनिद्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं से क्या होगा संसदीय सदस्य क्या होगा आज माने इससे लगता है एक संसदीय हिस्से के क्योंकि कुछ लोगों का नाम आया है जैसे तो कुछ

एकत्र याच्या महिने जयंत पाटील यांच्याकडून होत सगळंच या लोकांनी केले दुर्ग या अवघातावर याला खाण्यापारी कल खे अर्थाने साहिब साहब वस्ते जी मुंबई मध्य चर्चा कल्पना सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही परिवार एक तरीके से ये जो We have lost. में करना, देना ये, कैसे सामना इसको जर भयामना कोई देणारा कोई तैयार नाई हो आगे के लिए लिए तैयार हो तो इससे

तर अनक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला तर अचानक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण ते आहे आणि परक्षाची जबाबदारी ते हे तुम्ही परीक्षा हे सगळं म्हणणं आहे एवढी नाही कशासाठी जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडता यावरती कुणी भाष्य करायचं नाही परंतु शिकत शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर काय कस <laughs> <laughs> मला एवढ एकच सुरू करावी त्यासाठी एक खर्च सी सी झाले आणि निर्णय आता जाहीर करायचा होतात सारखे

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ही वेगळी राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चार पॉझिटिव्ह होती आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दारांकडे गेल्याने आता सगळं महिन्या भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेले मग आता कशासाठी एवढी पवार साहेब सुरू नाही तुम्ही सहमत आखता या सगळ्या गोष्टी चर्चा नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली हवी आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय त्याच्यामधून एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची सिच्युएशन हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणत सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे कर आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

दोन्ही राष्ट्रपती एकत्र येऊन नाही याच्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटतं साहेब असे अनेक ठेवलं म्हणजे अंदाज असा होतो आपण शेवट भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत होता का दादा जर सत्य मध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत सत्तेमध्ये भाजपसोबत